Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
साळवाडीत शेतामध्ये ऊस तोडणी कामगारांना बिबट्याची 3 पिल्ले आढळली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जुन्नर तालुक्यातील साळवाडी बोरीखुर्द येथील सीताराम शेटे या शेतकऱ्याच्या ऊसाची तोडणी चालू आहे. रविवार सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शेतामध्ये ऊस तोडणी चालू असताना कामगारांना बिबट्याची 3 पिल्ले आढळून आली आहे. त्यानंतर ऊस तोडणी कामगारांनी ही माहिती शेतमालकाला दिली आहे. त्यानंतर शेटे यांनी वन अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. घटनास्थळी वन अधिकारी भानुदास शिंदे, महेश जगदने, रवी काळे, बबन वामन, ऋषी गायकवाड, अनिल चिकणे यांनी भेट दिली आहे. सापडलेली पिल्ले ही काही महिन्याची असल्याने या पिल्लांना माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्रात नेलेले असून संध्याकाळी परत या शेतात आणून या पिल्लांची व आईची भेट घालून देणार आहेत असल्याचे वन अधिकारी यांनी सांगितले. शेटे यांच्या शेतात सापडलेली बिबट्याची पिल्ले अतिशय लहान आहेत. या पिल्लांची आई याच शेतात असल्याने या ठिकाणी वन विभागाने पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी गावच्या सरपंच कल्पना काळे व उपसरपंच महेश काळे यांनी दिली आहे. तसेच तालुक्याच्या पूर्व भागातील राजुरी, आळे, बोरी बुद्रुक, बोरी खुर्द, जाधववाडी, कोळवाडी, वडगाव आनंद ही गावे बिबट प्रवण क्षेत्रात मोडत असल्याने या परिसरात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे व सध्या ऊसाची तोडणी संपत आलेली असल्याने या भागात असलेल्या बिबट्यांना लपण्यासाठी जागा न राहिल्याने तसेच त्यांना त्यांचे खाद्य मिळत नसल्याने ते मानवी वस्तीमध्ये येऊन पाळीव प्राण्यांवर हल्ला करू लागले आहेत. या बिबट्यांना पकडण्यासाठी वन विभागाने पिंजऱ्याची संख्या वाढवावी अशी मागणी शेतकरी वर्गातून जोर धरू लागली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र भोर, साळवाडी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.